बस स्थानकासमोर उभ्या करून ठेवलेल्या दोन काळ्या पिवळ्या मॅजिक वाहनांना अज्ञात इसमाने आज पहाटेच्या सुमारास आग लावून पेटवून दिले या घटनेत दोन्ही वाहने जळून खाक झाली आहेत बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथील बस स्थानकासमोर मंगळवारी रात्री दोन जणांनी आपली काळी पिवळी प्रवासी वाहनं दुसऱ्या दिवशीच्या नंबरसाठी रस्त्याच्या कडेला उभी करून ठेवली होती या वाहनांना आज बुधवारी पहाटेच्या सुमारास अज्ञात इसमाने पेटवून दिले या घटनेमध्ये दोन्ही वाहने पूर्णतः जळून खाक झाली कुटुंबाचे उदरनिर्वाह चालवण्यासाठी ज्ञानेश्वर लिप्ते आणि इम्रान खान या प्रवासी वाहन चालवणाऱ्या चालकांवर आता बेरोजगारीची कुऱ्हाट चालली आहे मागील काही दिवसांपासून बस स्थानक परिसरात चोऱ्या आणि विविध अवैध व्यवसायांना उत आहे त्याचाच हा परिपाक असल्याची प्रतिक्रिया या भागातील नागरिकांनी व्यक्त केली आहे मंगल के वजह से बाजार के वजह से इधर गाड़ियाँ लगाए गाड़ा लगाने में फिर दस बजे हमने चक्कर मारे तो कुछ था नहीं फिर सुबह सुबह किसी ने जलाया या गाड्या अभी क्या डिमांड है आपकी कुछ भी नहीं जो हमारा नुकसान हुआ प्रशासन से ये मागी है कि हमारा रोजी रोटी उस है कुछ न कुछ हमारे लिए करा जाए तुमचं ज्ञानेश्वर अमनराव लिपते काय झालं रात्री मी संध्याकाळी माझी गाडी लावली होती आणि माझ्या रात्री पार्टी पार्टीला मला सकाळी मालूम पडलं माझ्या गाडीला चार वाजता आग लावली त्याच्यामुळे पूर्ण गाडी माझी जळून हाकी झाली शंभर टक्के लाच झाली कुणावर शंका आहे का तुम्ही नाही शंका नाही आहे काय मागणी आहे तुमची काहीच नाही आमची थोडीशी जे जी गाडीची आहे जी नुकसान भरपाई व्हायला हो आहे पूर्ण गाडी जायला त्यातून मिळाली पाहिजे पण मी बँक वगैरे गट वगैरे काढून गाडी घेतली होती त्याच्यावर माझा उदारनिर्वाह होता you mm -hmm.